नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. एकूण वीस गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि तो सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाची वेळही दिली जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. नुकताच झालेला हा गणिताचा पेपर आहे, त्याची ही प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवा, आपल्याला नक्की ती उपयोगी पडेल. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपल्याला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता पाचवी गणित घटक चाचणी क्रमांक दोन. प्रश्न पहिला, पुढील संख्येपैकी मूळ संख्येभोवती वर्तुळाची खूण करा. बघा, संख्या दिलेल्या आहेत बावीस, सदोतीस, त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, त्रेपन्न, साठ, एक्क्याण्णव, सत्तावन्न, एकोणसाठ, सत्याहत्तर, एकोणऐंशी, सत्त्याण्णव आणि शंभर. यापैकी मूळ संख्या ज्या काही आहेत त्यांना गोल केलेले आहे. बघा, ते संख्या आहेत सदोतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकोणऐंशी आणि सत्त्याण्णव. आपण हे अशाच पद्धतीने गोल करा आणि पैकीच्या पैकी गुण मिळवा. ब भाग बघा, किती रुपये व किती पैसे ते लिहा. अठ्ठावन्न पॉईंट त्रेचाळीस म्हणजे अठ्ठावन्न रुपये त्रेचाळीस पैसे होतात. दुसरे नव्वद पॉईंट पंचेचाळीस, नव्वद रुपये पंचेचाळीस पैसे. तीन अडुसष्ट पॉईंट नव्वद, अडुसष्ट रुपये नव्वद पैसे. त्यानंतर क भाग, किती सेंटीमीटर व किती मिलीमीटर ते लिहा. तीन गुणांसाठी. एक सहा पॉईंट नऊ सेमी बरोबर सहा सेमी नऊ मिलीमीटर. पंचवीस पॉईंट आठ सेंटीमीटर बरोबर पंचवीस सेमी आठ मिमी. अठरा पॉईंट सात सेंटीमीटर बरोबर अठरा सेमी सात मिमी. अशा पद्धतीने आपण मिलीमीटरमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, बेरीज करा. दशांश अपूर्णांकांच्या बेरीज करायच्या आहेत आपल्याला तीन गुणांसाठी. तीन उदाहरणं दिलेली आहेत. पहिलं तेवीस पॉईंट चार अधिक सत्याऐंशी पॉईंट नऊ, उत्तर आहे एकशे पॉईंट पॉईंट तीन, एकशे अकरा पॉईंट तीन. दुसरं उदाहरण अडुसष्ट पॉईंट सात अधिक एक्कावन्न पॉईंट चार, उत्तर आहे एकशे एकोणावीस पॉईंट नऊ. तिसरं त्र्याऐंशी पॉईंट सहा अधिक चौऱ्याहत्तर पॉईंट तीन, उत्तर आहे एकशे सत्तावन्न पॉईंट नऊ.
त्यानंतर ब भाग बघा, वजाबाकी करा दशांश अपूर्णांकांची तीन गुणांसाठी. एक, पंचवीस पॉईंट चौऱ्याहत्तर वजा तेरा पॉईंट बेचाळीस, उत्तर आहे बारा पॉईंट बत्तीस. दुसरं, त्रेसष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस वजा एकतीस पॉईंट छत्तीस, उत्तर आहे बत्तीस पॉईंट बारा. तिसरं, चौऱ्याहत्तर पॉईंट एक्केचाळीस वजा चोपन्न पॉईंट एकतीस, उत्तर आहे वीस पॉईंट एक. नंतर क भाग, एका सरकारी कार्यालयात सकाळी सात वाजता सुरू होते व दुपारी तीन वाजता बंद होते, तर ते कार्यालय किती वेळ चालू असते? बघा, तास आणि मिनटं. पंधरा वाजता कार्यालय बंद होते आणि सात वाजता कार्यालय सुरू होते, म्हणजेच कार्यालय एकूण आठ तास सुरू राहते. सरकारी कार्यालय एकूण आठ तास चालू राहते. अशा पद्धतीने उत्तर लिहायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा अ, एका पोत्यात चाळीस किलोग्रॅम तीनशे ग्रॅम भाजी होती, त्यापैकी सतरा किलो सातशे ग्रॅम वजनाचे बटाटे, तेरा किलो चारशे ग्रॅम वजनाचे कोबी आणि उरलेले कांदे, तर कांद्याचे वजन किती होते? उत्तर आहे एकतीस किलोग्रॅम शंभर ग्रॅम. हे काय झालं? एकूण वजन झालं सगळ्या वस्तूंचं. आपण सगळ्यांची बेरीज केली. आता त्याच्यामधून आपल्याला त्यांनी कांद्याचं वजन विचारलेलं आहे, म्हणून मग चाळीस किलो तीनशे ग्रॅम वजा एकतीस किलो शंभर ग्रॅम बरोबर नऊ किलो दोनशे ग्रॅम हे झालं कांद्याचं वजन. या पद्धतीने हे उदाहरण सॉल्व करायचं आहे. बघा, या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे नऊ किलोग्रॅम दोनशे ग्रॅम हे एकूण कांद्याचं वीज वजन होतं. पुढचा प्रश्न शेवटचा ब भाग, एका पाण्याच्या पिंपात एकशे पंचवीस लिटर पाणी आहे, त्यापैकी सत्त्याण्णव लिटर पाचशे मिलीमीटर लिटर पाणी वापरले तर पिंपात किती पाणी उरले? बघा, लिटर आणि मिलीमीटर. एकशे पंचवीस पाणी मावलं, सत्त्याण्णव पाणी वापरलं, या ठिकाणी आपण वजाबाकी करायची आणि किती पाणी उरलं मग सत्तावीस लिटर पाचशे मिलीलिटर. बघा, मी यापैकी अशा पद्धतीने उत्तर लिहायचे, तर पिंपात सत्तावीस लिटर पाचशे मिलीलिटर पाणी उरले. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका द्वितीय घटक चाचणीची आपण या ठिकाणी सोडवलेली आहे. प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.